जिल्हा परिषदेचे विवेक लिंगराज काळाच्या पडद्याआड. दुपारी 4 वाजता मोदी स्मशानभूमीत होणार अंत्यसंस्कार. विवेक लिंगराज कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी हिरीहिरीनं प्रशासनासमोर बाजू मांडणारा एक धाडसी कार्यकर्ता. जिल्हा परिषदेत कोणतेही कार्यक्रम असो, तिथं विवेक लिंगराज नसेल तर उणे वाटत. नवीन अधिकाऱ्यांचं स्वागत असो, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून अधिकाऱ्यांपर्यंत कोणाचाही वाढदिवस असो, त्यांचा यथोचित सत्कार न करतील ते लिंगराज कसले. म्हणून जिल्हा परिषद म्हणजे जणू विवेक लिंगराजांचं कुटुंब कपिलाच बनलं होतं. पण अशा सळसळत्या उमेदीच्या व्यक्तिमत्वावर शनिवारी सायंकाळी 7:30 वाजता काळाने घाला घातला आहे. जड वाहनाच्या धडकेत त्यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. कोणाला काहीच न सांगता अचानक आमचा विवेक देवाघरी गेले. जो आवडतो सर्वाला तोच आवडे देवाला, असंच जड मनानं आणि नाईलाजानं म्हणावं लागेल. दैव आणि नियतीचा खेळ कोणालाच कळलं नाही. अत्यंत चपळ, हुशार, तितकंच विनम्र, तेवढेच वैचारिक आक्रमक, कामगारांच्या प्रश्नावर प्रशासनासमोर ॲडव्होकेसी करणारा विनम्र कामगार नेता, दाटीवाटीच्या वस्तीत राहूनही विशाल मनाचा व्यक्ती, त्यामुळं तो कर्मचारी अधिकाऱ्यांचा जीव की प्राण होता. चालू वातावरणानुसार कार्यक्रमाची मांडणी करणारा, समोरच्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे अचूकपणे जाणणारा कर्मचाऱ्यांचा नेता. हे सर्व करत असताना तो स्वतः ज्या विभागात काम करतो तो विभाग अन्य विभागापेक्षा पुढे असेल याबाबतही त्यांचं कटाक्ष असे. म्हणजेच स्वतःच्या मूळ कामावर विशेष लक्ष ठेवून इतर खटपट्या करणं हे त्यांचं स्थायी स्वभाव. अशा हरहुन्नरी व्यक्ती जाण्यानं संपूर्ण जिल्हा परिषद स्टाफ शोकसागरात बुडाला आहे. शिवाय कर्मचारी संघटनेत न भरून येणारी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. कालचक्राप्रमाणे प्रत्येकाचं मृत्यू अटळ आहे, पण आपल्या अकाली जाण्यानं आणि त्यातल्या त्यात अपघाती जाण्यानं सर्वांनाच मोठी चुटपुट लागली आहे. असो, शेवटी नियतीचा खेळ, जड मनानं असंच म्हणावं लागेल. असा व्यक्ती पुन्हा होणे नाही. लिंगराज कुटुंबियांना ईश्वराने या दुःखातून सावरण्याचं बळ द्यावं हीच अपेक्षा. AK20 news channel आणि असंख्य दर्शकांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.